जनाबाईंनी विठुरायाची ही जी प्रतिमा आहे ती लेकूरवाळी अशी साकारली, ती जनाबाईंनाच का सुचली असावी, इतरांना का सुचली नसेल?
आई वडील नसलेली पोरकी जनी आहे. तो जो अभाव आहे, जनाबाईंसाठी विठ्ठल काय होता, लेकूरवाळा तर होताच, पण ज्या स्त्रीला नात्यांचाच अभाव आहे, तिच्या आयुष्यामध्ये मायेचं असं कुणीच नाहीये.
हम्म.
एका अर्थाने म्हणजे अनाथ निराधार अशा स्त्रीनं तिचे सगळे अभाव, तिच्यासाठी बहीण भाऊ आई वडील सगळं म्हणजे विठ्ठल. अगदी तिचा प्रियकर म्हणून सुद्धा विठ्ठल आहे. म्हणजे फार मराठीमध्ये इरावती कर्वेंनी विठ्ठलाला बॉ बॉयफ्रेंड म्हटलेलं आहे त्यांच्या एका लेखामध्ये. तर तसा तो जनाबाईंचाही होता. आणि जनाबाईंच्या दृष्टीनं आपण जे सगळे अभाव मला एका नात्यामध्ये भरले जातात, मला ते समृद्ध झाल्यासारखं वाटतं, ती समृद्धी, नात्यांची समृद्धी त्यांना विठ्ठलाशी सातत्याने बोलताना मिळाली.
हम्म.